त्या अगोदर भारतनानांनी ते टेंभू म्हैसाळचं पाण्याचा विषय मांडला होता, तो त्यांना पूर्ण झाला नव्हता. भारतनानांनी त्याचं पत्र तर आणलं होतं. मग ह्याने 2.5 वर्षात काय केलं त्यांना तो सुद्धा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. त्या मंगळवेढा तालुक्यातील 24 गावं जी आहेत पलीकडली, टेंभू म्हैसाळचं जे पाणी त्यांना गरजेचं आहे ते त्यांना पोच करू शकले नाहीत. मग अन्न वस्त्र निवारा हे मूलभूत गरजा आहेत या माणसाच्या. मग त्या जर ह्या चालू आमदार जर हे पोच पूर्ण करू शकत नसतील तर यांना सक्रिय आमदार कसं म्हणायचं? हे निष्क्रिय आमदार आहेत ना.
मी विजय, Solapur Times मध्ये आपलं स्वागत करतो. खरं तर 252 पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात खरं तर आता सध्या अतिशय रंगतदार असं वातावरण आहे. निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासूनच खरं तर या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये पहिली उमेदवारी जाहीर झाली ती म्हणजे मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी या मतदारसंघाच्या विधानसभेसाठी जाहीर झाली होती. आणि असं असताना एकंदरीत पंढरपूरमध्ये त्यांचं काम आहे. मंगळवेढामध्ये पण एक दोन दिवसानंतर मनसे केसरी ही सगळ्यात मोठी कुस्ती स्पर्धाचं नियोजन मंगळवेढ्यामध्ये केलंय. मंगळवेढा मनसेमय होणार आहे. त्यांचेच निकटवर्तीय कट्टर समर्थक मानले जाणारे बालाजी वाघ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. तुम्हाला माझा प्रश्न असेल की एकंदरीत या मतदारसंघामध्ये बापूंची लढत कशा पद्धतीने पाहता आणि काय भावना आहेत?
बापूची लढत आता वन वेज होणार आहे, कारण पहिल्या आमदाराचं काम बघितलं तर निष्क्रिय आमदार झालेले आहेत. परिचारकचा ते सैनिकाबद्दल बोलल्यामुळं त्यांचा बी बेस चालणार नाही. आणि बापूचं काम कसं आहे, कोरोना काळात जे बापूंनी काम केलंय लोकांसाठी, गोरगरिबांसाठी किंवा 12 बलुतेदारासाठी जे काम केलंय ते दिलीप बापू धोत्रेने काम केलेलं आहे. आणि आता मंगळवेढ्यात उद्या मोठी स्पर्धा ठेवली आहे कुस्ती, मनसे केसरी कुस्तीचं मैदान घेतलेलं आहे. कारण आता ही कुस्तीचं मैदान आहे, ही विधानसभेचं मैदान महाराज आहे, ह्यासाठीच आम्ही मैदान घेतलेलं आहे.
एकंदरीत मंगळवेढा खरं तर तुम्ही म्हणलात मनसे केसरी ह्याच्यामुळं मंगळवेढा मनसेमय होणार आहे. असं असताना एकंदरीत मनसे केसरीच्या माध्यमातून मंगळवेढ्यामध्ये खरं तर बापूंचं काम कमी आहे. पंढरपूरमध्ये जसं तुम्ही म्हणलात काम आहे, मंगळवेढ्यामध्ये कमी आहे, त्याकडे कसं बघताय? मंगळवेढ्यामध्ये जास्त काम नाही.
नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. मंगळवेढ्याकडं काम जरी कमी असलं पण आता येणाऱ्या ज्या काळात जे आहे ना, हे आम्ही सगळा पॅच भरून काढणार आहे आम्ही. आता सध्या आमचं नियोजन असं चालू आहे जोरात, ज्या भागात मंगळवेढा भागात मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता, हे सगळं नियोजन आम्ही आखलेलं आहे. आणि ह्या 2 महिन्यात ते आम्हाला पूर्ण कव्हर होऊन जाणार आहे. त्यामुळे मंगळवेढा विषय आम्हाला गौण आहे, एवढी अडचण येणार नाही, 100% मी खात्रीशीर सांगतो.
खरं तर विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून देखील मोठा विकास निधी आणल्याचं बोललं जाते, परंतु कुठेतरी मूलभूत प्रश्नाकडे कुठेतरी कमी पडलेत का असं देखील कुठेतरी वातावरण आहे. त्याच्याकडे कसं बघताय किंवा विकास निधी मोठा आणल्यामुळे त्यांना फायदा होईल असं वाटतं?
नाही, विकास निधी आणलाय, कुठं आणलाय? कागदावर आणलाय. कारण ह्याच्या अगोदर भारतनानांनी ते टेंभू म्हैसाळचं पाण्याचा विषय मांडला होता, तो त्यांना पूर्ण झाला नव्हता. भारतनानांनी त्याचं पत्र तर आणलं होतं. मग ह्याने 2.5 वर्षात काय केलं? त्यांना तो सुद्धा प्रश्न त्यांना सोडवता आला नाही. त्या मंगळवेढा तालुक्यातील 24 गावं जी आहेत पलीकडली, टेंभू म्हैसाळचं जे पाणी त्यांना गरजेचं आहे ते त्यांना पोच करू शकले नाहीत. मग अन्न वस्त्र निवारा हे मूलभूत गरजा आहेत या माणसाच्या. मग त्या जर ह्या चालू आमदार जर हे पोच पूर्ण करू शकत नसतील तर यांना सक्रिय आमदार कसं म्हणायचं? हे निष्क्रिय निष्क्रिय आमदार आहेत ना.
आणि असं असताना एकंदरीत मनसे नेते तुमचे, तुम्ही त्यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखला जात आहे. दिलीप बापू धोत्रे यांच्यासाठी अनुकूल आहे असंच तुमचं मत आहे?
वादच नाही, 100%. कारण लोक प्रत्येक गोष्टीची जाणीव ठेवतात. आज मी जर तुम्हाला मदत केली, तुम्ही गाडीवरून पडला आणि मी तुम्हाला मदत केली, भले मी तुम्हाला वर्षानं 6 महिन्यानं कधी जर दिसलो, तुम्ही ते उपकार फेडायचा प्रयत्न करणार का नाही माझ्याकडे? तसं गोरगरीब जनतेला बापून इतकी मदत केलेली आहे. मागच्या वेळेस कोरोना काळात त्या बचत गटांच्या महिलांना जे लोन घेतलं होतं का बचत गटाच्या माध्यमातून, ते सगळं लोन पूर्ण जे पूर्ण ह्या बापूंनी सगळं माफ करून टाकलेलं आहे. कारण त्याची मोर्चे काढलं होतं. महाराष्ट्रात गोरगरिबांसाठी मोर्चे काढणारा हा पहिला एकमेव नेता आहे. आणि त्याच्यानंतर काल गौरी गणपतीचा सण होता, त्यावेळेस खेळ पैठणीचा इतकं उपक्रम बापूंनी राबवले, तर ह्या गोरगरीब जनतेपर्यंत बापू स्वतः पोचले, तर त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. त्यामुळे गोरगरीब जनता ही बापूला विसरणार नाही, त्याची जाणीव ठेवून बापूला मतदान करणार आहे आणि बापूला ते आमदार करणार आहेत पंढरपूर मंगळवेढाचे.
खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि मुस्लिम समाज याचं थोडंसं कॉम्बिनेशन इंटरेस्टेड राहिलेलं आहे. आणि असं असताना दिलीप बापू धोत्रे यांनी अजमेर यात्रा काढली, अनेक जणांना त्या ठिकाणी अजमेरचं दर्शन घडवलं, त्याकडे कसं बघता आणि एकंदरीत याचा फायदा होईल का?
आता सध्या आपल्या मतदारसंघातील जे मुस्लिम समाज आहे हा 100% खुश झालेला आहे. कारण आता पत्र त्या समाजासाठी कोणी कार्यच केलेलं नाही. व जो तुम्ही विषय घेतला मनसे आणि मुस्लिम समाजाचा, तो वरच्या लेवलचा जरी जो विषय असेल त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही. पण आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातला जो विषय मूळ आहे तो विषय बापूंनी मुस्लिम समाजाच्या ते कब्रस्तान असतील किंवा बाकीच्या काय बारीक सारीक गोष्टी असतील या बापूंनी क्लिअर केले त्या, आणि त्यांचे 5000 समाज बांधव नेलेत. आणि आता उद्या पुढच्या आठवड्यात काशीची यात्रा एक आहे, त्याचं एक नियोजन आहे. पुन्हा धम्मचक्र दिन आहे पुढच्या महिन्यात 11 तारखेला काहीतरी आहे. दीक्षाभूमीला नागपूरला अजून ते 5000 लोक येणार आहेत. असं सामाजिक उपक्रम राबवणारे कोण नाही. अहो, तुम्हाला सरकार निधी देते, ते निधी कागदोपत्री तुम्ही ती विकास कामं करू शकताल, पण जे लोकांना गरजेचं आहे, आपलं कुलदैवत आहे, आपलं देवदेवता आहे, त्याच्यापर्यंत पोच करणारा हा एकमेव माणूस दिलीप धोत्रे आहे. अशी सेवा कधीच कुणी केलेली नाही. ते फक्त बापूने केलेले आणि त्याची जाणीव ठेवून बापूला मतदान करणार आणि बापूला लोक आमदार करणार.
थोडक्यात यंदाचं मैदान त्यांनीच मारणार असं.
100% वादच नाही. हे ठरलंयच आमचं. आता यंदा आमचं ठरलंय बापूला आमदार करायचं. जिथं कमी तिथं आम्ही, हे आमचं ब्रीद वाक्य ठरलंय. त्यामुळे यंदा पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार आम्ही बापूलाच, असं जनतेतनंच उद्रेक झालेला आहे. त्यामुळे 100% आमदार बापूच होणार.
निश्चितपणे आपल्यासोबत होते दिलीप बापू धोत्रे, मनसे आमदार उमेदवार आहेत आणि त्यांचे कट्टर समर्थक आणि निकटवर्तीय मानले जाणारे बालाजी वाघ आपल्यासोबत होते. त्यांनी त्यांच्या भावना आपल्या सोबत व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Pandharpur.